हम अंग्रेजों के जमाने के जेलर हैं, जब हम नहीं सुधरे तो तुम क्या सुधरोगे, असे टाळी घेणारे मोजकेच संवाद असरानी यांच्या वाट्याला शोले चित्रपटात आले होते. विनोदाचा बादशाह व गेली 50 वर्षे 3 पिढ्यांना खळखळून हसविणारा गोवर्धन असरानी आज आपल्यात नाही. गेल्या 5 दशकात 300हून अधिक हिंदी व गुजराती चित्रपटांमध्ये त्यांनी प्रेक्षकांचे मनोरंजन केले. कादर खान, शक्ती कपूर व असरानी म्हणजे यशाची 100% पावती मानली जात होती. हिंदीतील दादा कोंडके म्हणूनही त्यांना ओळखले जायचे. नखांपासून डोक्याच्या केसांपर्यंत असरानी यांनी अभिनय रंगविल्याचे दिसते. हिंदी आणि गुजराती चित्रपटांत त्यांनी कमाल केल्याचे समोर आले आहे. शोले चित्रपटात मोजके मोजके संवाद त्यांच्या वाट्याला आले होते, पण आजही त्यांचे सोने झालेले दिसते. त्यांनी राजकारणात यायला हवे होते. राजकारणात विनोदी पात्रे कमी नाहीत, पण असरानी यांना झाकावे व त्या पात्रांना उघडावे असे एकही पात्र नाही. आज राजकारणाचे तुंबलेले गटार असेच वर्णन करावे लागते, पण असरानी यांनी त्याला खळखळाळते व प्रवाहित केले असते. शोले, हिम्मतवाला, तोहफा, मवाली, कैदी, स्वर्ग से सुंदर चित्रपटांमध्ये आपल्या अभिनयाने त्यांनी कमाल केली. पोलीस, नोकर, मालक, यमराज अशा अनेक भूमिका त्यांनी साकारल्या. सध्या महाराष्ट्रात राजकीय गटारगंगा दुथडी भरून वाहत आहे. असरानी यांना मुख्यमंत्री करून मतचोरांना जेलमध्ये टाकता आले असते. नक्कीच हे काम अधुरे राहिले आहे. मित्रो, असरानी यांना फुफ्फुसाचा कर्करोग झाल्याचे निदान झाले होते व गेले 84 वर्षानंतर ते दिवाळीच्या दिवशीच या जगाचे निरोप घेऊन पुढच्या प्रवासाला निघून गेले. जुहू येथील आरोग्य निधी या खाजगी रुग्णालयात ते उपचार घेत होते. गेली 5 दिवसात उपचारानंतर त्यांचे तेथे निधन झाले. Action Marathi या आमच्या चॅनलतर्फे त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली.